नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी, अठरा जणांचा मृत्यू, अनेक प्रवासी जखमी. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर शनिवारी रात्री एक मोठी दुर्घटना घडली आहे. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि सोळावर झालेल्या चेंगराचेंगरीत तीन मुलांसह अठरा जणांचा मृत्यू झाला आहे. तसेच या घटनेत अनेक प्रवासी जखमी झाल्याची माहिती देखील समोर येते आहे. घटनेतील जखमींना स्थानिक रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलेलं आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे कुंभमेळा सुरू आहे. यासाठी देशभरातून नव्हे तर संपूर्ण जगभरातून लोक जात आहेत. दरम्यान शनिवारी रात्री नवी दिल्ली रेल्वे स्थानकात कुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी झाली. अचानक रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी किंवा नऊ वाजण्याच्या दरम्यान प्रयागराजला जाण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणावर नवी दिल्ली रेल्वे स्थानकात आले आणि यामुळे हा गोंधळ उडाला. यामुळे येथे चेंगराचेंगरी होऊन मोठी दुर्घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. सदर घटनेत मृत्यू झालेल्या लोकांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे, तर गंभीर जखमींना अडीच लाख, किरकोळ जखमींना एक लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.